अगस्ती नागरी पतसंस्था akole या पतसंस्थेची एक वर्षापूर्वी निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आम्ही सर्व संचालक, चेअरमन आदरणीय गायकर साहेब, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, त्या सर्वांच्या नेतृत्वाखाली गेले एक वर्षभरापासून आम्ही सर्व काम पाहत आहोत. हे काम पाहत असताना या तालुक्यातील खऱ्या अर्थानं ही गेले 35 वर्ष तालुक्यामध्ये काम करणारी ही संस्था, विशेषतः ग्रामीण भागामध्ये ह्या संस्थेचा मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा व्यवहारही राहिला, ठेवींचाही व्यवहार ग्रामीण भागातून बऱ्यापैकी आहे. या संस्थेच्या टोटल शाखा 9 आहेत आणि 9पैकी 3 शाखा शहरामध्ये आहेत आणि बाकीच्या 6 शाखा ह्या ग्रामीण भागामध्ये आहेत. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या लोकांना वेळेत कमीत कमी वेळेमध्ये अर्थसहाय्य करण्याचं काम या पतसंस्थेने यापूर्वी केलेलं आहे. गेले वर्षभरामध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी आल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचं सर्व संचालक मंडळी एकजीवानी काम करत आहे. आमच्या 138 कोटीच्या ठेवी आहेत, जवळजवळ 30 कोटीच्या आसपास आमची गुंतवणूक आहे आणि 98 कोटीपर्यंतचं आमचं कर्ज आहे. आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये दुष्काळी परिस्थिती असल्याकारणानं थोडा वसुलाचा भाग जरी कमी असला तरी पण बऱ्यापैकी लोक या ठिकाणी आम्हाला सहकार्य वसुलाच्या माध्यमातून सहकार्य करतायत. कार्यकर्त्यांच्या पातळीवरही सहकार्य होते. हे सगळं होत असताना जी काय बाजारपेठेमध्ये किंवा जी काय सध्याच्या परिस्थितीमध्ये स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये देखील टिकून राहिलं पाहिजे आणि म्हणून पतसंस्थेची जाहिरात झाली पाहिजे, पतसंस्थेचं नाव लोकांच्या ओठावर राहिलं पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपण या वर्षीपासून अगस्ती नागरी पतसंस्थेच्या नावानं अगस्ती ऋषींचा फोटो टाकून या ठिकाणी एक कॅलेंडर प्रकाशित करावं, अशा प्रकारची भूमिका संचालक मंडळाची राहिली आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि ते कॅलेंडर एक 2-3 दिवस आम्हाला उशीर झाला छापून मिळायला, परंतु ते आज आम्हाला मिळाल्यानंतर त्याचं लॉन्चिंग आमचे मार्गदर्शक आदरणीय गायकर साहेब, या तालुक्याचं श्रद्धास्थान आदरणीय केशवबाबा चौधरी, आपल्या तालुक्यातील जिल्हा परिषदेचे उपसभापती, बांधकाम कमिटीचे सभापती आदरणीय कैलासरावजी वाकचौरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तिकांडे साहेब, विजयराव वाकचौरे साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आज त्याचं या ठिकाणी लॉन्चिंग केलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे त्यामध्ये काही आम्ही निर्णय घेतले, ते ठेवींच्या स्वरूपात असतील, कर्जाच्या स्वरूपात जायचे असतील किंवा वसुलाच्या स्वरूपात असतील, अतिशय सुलभ पद्धतीनं कसं कर्ज देता येईल अशा प्रकारची भूमिका घेऊन ही संस्था या पुढच्या काळामध्ये आपलं काम करणार आहे. मी तालुक्यातील तमाम शेतकरी सभासदांना आणि ठेवीदारांना या नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनीच आमच्या ह्या संस्थेवर प्रेम करावं, सहकार्य करावं आम्हाला, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत अगस्ती पतसंस्था गेल्या 36 वर्षापासून विश्वसनीय असं एकच नाव ह्या akole तालुक्यात आहे आणि म्हणून अगस्ती पतसंस्था ही खऱ्या अर्थानं ह्या सहकारातील मातृसंस्था आहे. आणि म्हणून RM Mahale sir असतील, स्वर्गीय RM Mahale sir आणि तदनंतर गायकर साहेबांनी ह्या सहकाराच्या बाबत अतिशय चांगली आणि स्पष्ट भूमिका व्यक्त करून हा दीपस्तंभ आजही पण खऱ्या अर्थानं या अकोलेकरच्या सेवेमध्ये सर्वांच्या आहे. आणि म्हणून ही विश्वसनीय अशी संस्था जवळपास 140 कोटीपर्यंतच्या ठेवी सहकारामध्ये अगदी सहकारी संस्थांपासून तर शेतकरी, कामगार, गरीब शेतकरी, व्यापारी या सर्वांनाच सुलभ दराने कर्ज व्यवस्था या ठिकाणी केली जाते. आणि म्हणून या ठिकाणी 2024च्या या नववर्षाच्या निमित्तानं अगस्ती ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेनं एक ठिकाणी कॅलेंडरचं प्रकाशन या नुकतंच आज या ठिकाणी संपन्न झालं. माननीय गायकर साहेब, माननीय केशवरावजी चौधरी साहेब, त्याच पद्धतीनं कैलासरावजी वाकचौरे साहेब, आमचे सर्व संचालक, त्यामध्ये अनिल कोळपकर असेल, गोनके सर असेल, संभाजी भिंगारे असेल, अक्षय पोखरकर असेल, निलेशजी गायकर असतील, दत्ताशेठ धुमाळ असेल, या सर्वांनीच खऱ्या अर्थानं या लॉन्चिंगच्या निमित्तानं आपण सर्वजण एक आलोत. आणि म्हणून सर्व सभासद आणि ठेवीदार या सर्वांनाच पुन्हा एकदा या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आपली संस्था, आपला परिवार, विश्वास, आपलेपणाचा आधार अगस्ती पतसंस्थेचा 36 वर्षापासून एकच नाव अगस्ती पतसंस्था. ठेवीवर आकर्षक व्याजदर, संगणीकृत बँक प्रणाली, कर्जदारांसाठी आकर्षक योजना, विश्वासार्हता, विनम्र व तत्पर सेवा, पारदर्शकता, ऑनलाईन बँकिंग सुविधा, तर त्वरित व सुलभ कर्ज सुविधा अशा एका पद्धतीचं नुकतंच या ठिकाणी नवनिर्वाचित संचालक मंडळ या ठिकाणी आमच्या सर्वांच्या सहकार्यानं ही बँक पुन्हा एकदा या सहकारातला दीपस्तंभ ठरावा आणि हा महामेरू अगस्ती पतसंस्थेचा डौलानं उभा राहावा हीच आम्ही आशा धरून प्रामाणिकपणे आणि सचोटीनं काम करून ही पतसंस्था पुन्हा एकदा या जिल्ह्यात आणि तालुक्यात नंबर 1ला कशी जाईल आणि सर्वसामान्यांच्या गरजा चांगल्या कशा त्या ठिकाणी होतील, व्यवसाय कसे उभे राहतील, सहकारी संस्थांना आधार कसा दिला जाईल, हेच आदरणीय स्वर्गीय RM Mahale साहेब यांच्या आशीर्वादानं, आदरणीय सहकारातील आमचे पितामह गायकर साहेबांच्या मार्गदर्शनानं आम्ही पुन्हा एकदा ही पतसंस्था डौलाने उभी करू आणि पुढे नेऊ हाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. 2024च्या सालाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा ह्या अगस्ती पतसंस्थेच्या निमित्तानं आपण सर्व ठेवीदार, कर्जदार, सभासद बंधू भगिनींना आवाहन करतो की पुन्हा एकदा ह्या पतसंस्थेच्या आपल्या ह्या काळामध्ये आपल्या आम्हा सर्वांना सहकार्य आणि आपले आशीर्वाद असेच राहू द्या. 2024 साल सुख समृद्धी भरभराटी शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना, कामगारांना चांगलं जावं हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो अगस्त्य ऋषींच्या चरणी आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.